Hello guys, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
काय करत आहे सगळेजण? बघा आमच्या पिल्लूने टिकली कशी लावली. बघा बघा कशी दंग करते. करते ना दंगा. आज क्लासला पण नाही गेलेली. का नाही गेली क्लासला? का नाही गेली?
ए भूमे.
बोल ना तू.
श्री स्वामी समर्थ. ही माझी मम्मी आहे आणि ही मला रोज ना इथे चावती, कधी इथे चावती, कधी कानाला चावती. माहिती का तुम्हाला? अशी मम्मी असते का?
तुमची मम्मी अशी कर हा असती ना, खूप प्रेम करते मम्मी.
पण अशी प्रेम नाही ना.
कशी करते कशी करते कशी करू
बघा मला इथं तीळ आहे. मी मगापासून मम्मीला म्हणते इथं तीळ असत ना, इथं बघ, इथं पहा, इथे काय, इथं इथं कर.
टिकली कशाला लावली बाळा?
मला मला वाटलं ते नवीन पॉकेट आहे ना, मग मी ते घेतलं. त्याच्यात मला ग्रीन दिसली आणि त्याच्यात पिंक पिंक दोन होते आणि एक दुसरी वेगळी होती. मग ना मी ग्रीन घेतली आणि मी कशी दिसते मग लावली मी.
तू खूप सुंदर दिसते.
काय पाहायचं एवढं. <laughs> Hi guys, hello guys, Shri Swami Samarth. Hi guys, hello guys. माझी चमडी, माझी मम्मी, चमडी मम्मी.
काम सगळं झालं ना आपलं?
हो, मला येऊ दे तुझ्याकडं.
आता थोडं झोपतोय आपण.
टीव्ही चालूच आहे.
मंत्रेश बंद कर ना, जा बंद करू नये. भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. केली बंद? केली बंद?
टीव्ही बंद. मला भीती वाटती संध्याकाळची आणि सकाळची टीव्ही बंद करा.